प्रिय सुनेत्रा वहिनी, आपण खूप कमी वेळा भेटलोय, पण जेव्हा कधी भेटलोय अगदी मनापासून. दादांची आणि माझी असंख्य वेळा भेट झाली, पण मी दादांसोबत एकदाही आवर्जून फोटो काढला नाही. चांगल्या लोकांसोबत आपण फोटो काढायला हवेत, पण ते आपण का काढत नाही याबद्दल पहिल्यांदाच पश्चाताप वाटतोय. 28 तारखेला दादांच्या बाबत जे काही झालं ते अकल्पित होतं. शत्रूवरही अशी वाईट वेळ येऊ नये, ती आपल्यावर येऊन ठेपली. अहिल्यादेवी होळकर वैद्यकीय महाविद्यालयाच्या अतिदक्षता विभागातल्या एका खाटेवर दादांचे निष्प्राण कलेवर निश्चित पडले होते. पार्थ दादा, आता तोच आमच्यासाठी दादा. प्रत्येकाला आत न येण्याची विनवणी करत होते, मात्र गर्दीला आवर घालणं अशक्य होतं. मी फार घाईकुतीला येऊन पार्थ दादाला विनंती केली आणि ते मला दादा आहेत त्या खाटेपर्यंत घेऊन गेले. आत तुम्ही उभ्या होतात, शांत, सुन्न, बधीर. त्यानंतर बाजूच्याच खोलीत उदयनराजे, जयंत पाटील, प्रफुल्ल पटेल या सगळ्यांच्या समवेत बसलेले पवारसाहेब दिसले. मी वाकून नमस्कार केला, बाहेर पडले आणि पुन्हा आपण बसलेल्या बाजूच्या खोलीत येऊन थांबले. तब्बल 2.5 तास त्या खोलीत तुम्हाला प्रत्येक माणूस येऊन भेटत होता. विठ्ठल मनियार काका, उदयनराजे, असंख्य आमदार, दादांचे स्वीय सहाय्यक डिकले, दादांचे अंगरक्षक, सगळ्यात शेवटी माजी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री. कुणाशीच भेटताना तुमच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले नाहीत. तुम्ही तितक्याच शांत, स्थितप्रज्ञ, सुन्न अनबधीर. तुम्हाला न्याहाळताना नियती इतका मोठा अन्याय कसा करू शकते असं वारंवार वाटून हुंदके येत होते. मात्र तुमच्यासमोर रडायचं नाही असं दटावल्यामुळे गपगुमान आवंडा गिळून होते. आणि मग तुम्हीच आपुलकीच्या ओलाव्याने हाक मारली. मी जवळजवळ झेपावले, तुमच्या मांडीवर डोकं ठेवून हमसून हमसून रडले. या दुःखातून तुम्ही कशा सावराल असा विचार करत होते. पण 29ला दादांचा अंत्यविधी होता होता दादांच्या राजकीय वारसदाराची चर्चाही सुरू झाली. काय आश्चर्य आहे! दादासारख्या अत्यंत कर्तृत्ववान, निर्णय क्षमता असणाऱ्या आणि प्रचंड दूरदृष्टीच्या कामाचा आवाका असणाऱ्या माणसाची उणीव कुणीही भरून काढू शकणार नाही असं म्हणणारे भले भले मातब्बर नेते दादांची उणीव भरून काढण्यासाठी वायू वेगाने कामाला लागले. माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी हे सगळं आकलनाच्या पलीकडचं आहे. म्हटलं तर हे अमानवी आणि प्रचंड क्रूर आहे. चिता अजून धड शांतही झाली नाही, मृत्यूला उणे पुरे 48 तास उलटले नाहीत, तोच राजकीय समीकरणांची जुळवाजुळव हे माणसाच्या नश्वरतेचं आणि त्याच्या क्षणभंगुरतेचं प्रमाण आहे. वहिनी, समाज माध्यमावर काही लोक आपल्याकडे बघून ब्रुटस you to अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहेत. बाजूने आणि विरोधात लिहिलेली मतं मतांतरं वाचणं आणि हळहळणं यापेक्षा सामान्य माणूस वेगळं काय करू शकतो वहिनी?
पण मला वेगळं वाटतंय. खरं तर अखंड महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होण्याचा मान आपल्याला मिळतोय, आनंद आहे. पण या आनंदाला कर्तृत्ववान दादा गमावलेल्या दुःखाची झालर आहे. वहिनी, वहिनी, खरं तर तुमचा उपमुख्यमंत्री म्हणून होत असणारा आजचा शपथविधी हा भावनिकदृष्ट्या चूक वाटत असला तरी दादांनी स्वकर्तृत्वाने जे अफाट साम्राज्य उभं केलं त्यावर कुठल्याही गिधाडांची वक्रदृष्टी पडू नये म्हणून तुम्हाला पाऊल उचलणं गरजेचंच आहे. मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्या मृत्यूनंतर पतिनिधनाचे दुःख करण्यापेक्षा माळवा प्रांताचे शासक म्हणून उभे राहणे महानायिका अहिल्यादेवी होळकरांच्यासाठी क्रमप्राप्त होते. माळव्याचे आतले आणि बाहेरचे शत्रू कोण आहेत आणि ते कोणत्या स्तरावर जाऊन क्षती पोचवू शकतात याची कल्पना अहिल्यादेवींना फार चांगल्या पद्धतीने होती. त्यामुळे सांप्रत प्रथा परंपरांना फाटा देत त्या धीराने कंबर कसून उभ्या राहिल्या आणि आपल्या सासऱ्याने आणि पतीने उभे केलेले साम्राज्य वाचवण्यासाठी प्राणपणाने लढल्या. वहिनी, तुम्हाला आज हा निर्णय घ्यावा लागतोय. वरवर तो क्रूर वाटतोय, मात्र त्याची कारणं लक्षात येत आहेत. 10 दिवस थांबलो असतो तर काय फरक पडला असता असं दादांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटणं फार स्वाभाविक आहे. कदाचित दादांचा राजकीय वारसदार कोण ही चर्चा सुरू झाली नसती तर अजूनही दादांचा अपघात की घातपात यावर लोक खल करत राहिले असते. दादांच्या बद्दलची जी सहानुभूतीची लाट आहे ती लाट ज्या पद्धतीने भाजपा संपवू पाहते ती कदाचित अजूनही राहिली असती का? कदाचित माध्यमांनी पुढचे 3-4 दिवस दादांच्या जुन्या मुलाखती, दादांनी कुणाला कशी कशी मदत केली याचे किस्से, दादांच्या सहवासातील काही महत्त्वाच्या लोकांच्या मुलाखती, दादांनी उभे केलेले उद्योग, MIDC, औद्योगिक क्षेत्रातील नवनवीन प्रयोग, बारामतीनंतर पिंपरी चिंचवडमध्ये निर्माण केलेले रस्ते, वाहतूक व्यवस्था, त्यांनी मांडलेले अर्थसंकल्प यावर माध्यमांनी चर्चा केली असती. अशा चर्चेतनं कदाचित दादांचं कर्तृत्व अजून अधिक उफाळून उजळून वर आलं असतं. कदाचित त्याचा फायदा एका फार मोठ्या काळासाठी दादांच्या पुढच्या पिढीला झाला असता. पण हे भाजपला सहन झालं असतं का? दादा म्हणजे कालातीत नेतृत्व, ते नेतृत्व आणि नेतृत्वाची अफाट दूरदृष्टी ही नुसती अधोरेखित झाली नसती तर असा अफाट दूरदृष्टीचा नेता अचानक कसा काय गेला की कुणी घालवला याबद्दल लोकांनी अधिक चौकसपणे प्रश्न विचारले असते. कदाचित नको होतं हे काही लोकांना. कदाचित यामुळे काही व्यक्ती, काही संस्था अडचणीत आल्या असत्या. कुणी सांगावं? अजून 4-8 दिवस थांबले असते तर कदाचित दोन राष्ट्रवादी एकत्रही आल्या असत्या.
या सगळ्यांना जर फाटा द्यायचा असेल तर दादांचा राजकीय वारसदार कोण ही चर्चा तात्काळ घडवून आणणं गरजेचं होतं आणि त्यासाठी तितकी दबावाची परिस्थिती सुद्धा निर्माण करणं गरजेचं होतं, हे बहुधा भाजपच्या चाणक्यांच्या लक्षात आलं होतं. अर्थात अशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासारखी माणसं तयारच होती म्हणा. भाजपला हवा असणारा दबाव तयार करण्यासाठी पटेल, तटकरे यांची भूमिका तितकीच महत्वाची. वहिनी अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री म्हणून होत आहात. विरोधी पक्षातील महिला राजकारणी म्हणून नाही, तर ज्या आपुलकीने आपल्याला वहिनी म्हणून संबोधत आहे ना, त्या नात्याने विनंती करावीशी वाटते. वहिनी सावध असा. पटेल, तटकरे यासारख्या प्रवृत्ती कदाचित आपल्याला गुंगी गुडिया समजून मनमानी करण्याचा प्रयत्न करतील, पण आपण दादांच्या तालमीत तयार झाला आहात. याचा ठसा उमटवण्याची नियतीने आपल्याला संधी दिली आहे. संधी मिळाली तर महिला सुद्धा उत्तम राज्यकर्ता होऊ शकते. आपण त्यास पात्र आहात. आपल्याला मिळालेली संधी ही निव्वळ अनुकंपा तत्वावरची संधी नाही, हे आपल्या नेतृत्व गुणांना न्याय देणारी संधी आहे, हे खऱ्या अर्थानं सिद्ध करण्याची हीच ती वेळ. आम्ही दादांचे विरोधक, पण दादांनी विरोधकांबद्दल कधी कपटबुद्धी बाळगली नाही, टीका केली नाही, त्याचा कडवटपणा मनात साठवला नाही, पण म्हणून कुणाचं निष्कारण लांगुलचालनही केलं नाही. वहिनी, दादांनी झारीतले शुक्राचार्य ओळखले होते, ते आपल्याला सुद्धा माहीत आहेत वहिनी. आपण त्यांचा योग्य तो बंदोबस्त कराल अशी अपेक्षा आहे वहिनी. विरोधक म्हणून प्रश्न विचारायला आम्ही कायम आघाडीवर असू, पण महिला म्हणून जर कोणी नाकेबंदी करणार असेल तर मात्र भगिनी भाव जपत आपल्यासोबत असू. गेली 2 दिवस सुप्रियाताईंनी एक अत्यंत सुहृदयी ननंद म्हणून आपल्याला जी साथ दिली, तितक्या सुहृदयतेने त्या आपल्याला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी आपल्या हाताला धरून पुढे नेतील अशी अपेक्षा आहे. आणि महिला महिलेची कधीही शत्रू नसते, तर ती तिला साथ देणारी खंबीर सखी असते, बहीण असते, हे त्याही त्यांच्या वागण्या बोलण्यातनं सिद्ध करतील याची खात्री आहे. राजकारणातल्या आपल्या या सेकंड इनिंगला खूप खूप शुभेच्छा वहिनी, खूप खूप शुभेच्छा.